मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करता का? जास्त मेसेज, जास्त काळजी, जास्त समजून घेणं. जर उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे प्रेम मिळवण्यासाठी काय करायचं नाही. हो, काय करायचं नाही हे समजलं तरच समोरचा तुमच्याकडे ओढला जातो. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण कदाचित हीच तुमची सर्वात मोठी चूक असेल. नमस्कार मित्रांनो, मनाची गुपितेमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे आपण नातेसंबंध, मानवी मन आणि न बोललेली सत्य समजून घेतो. आजचा विषय थोडा कडू आहे, पण आयुष्य बदलणारा आहे. पहिली चूक, नेहमी उपलब्ध राहणं. फोन केला की लगेच उचलणं, मेसेज केला की लगेच उत्तर देणं, स्वतःचं काम सोडून समोरच्यासाठी वेळ काढणं. हे प्रेम नाही, हे स्वतःची किंमत कमी करणं आहे. ज्या गोष्टी सहज मिळतात त्याची किंमत राहत नाही. दुसरी चूक, स्वतःला सिद्ध करत राहणं. मी किती चांगला आहे, मी किती समजून घेतो, मी किती सॅक्रिफाईस करतो. खरं प्रेम कधीही मागून मिळत नाही. जो व्यक्ती तुमची किंमत ओळखतो त्याला सांगावं लागत नाही. तिसरी चूक, सगळं समजून घेणं. तो किंवा ती चिडचिड करतोय, तुम्ही समजून घेता. तो किंवा ती दुर्लक्ष करतोय, तरी तुम्ही समजून घेता. पण एक प्रश्न स्वतःला विचारा, तो किंवा ती तुम्हाला समजून घेतो का? एकतर्फी समजून घेणं हे प्रेम नसतं, ती सवय असते. इथे थोडं थांबा. जर तुम्हाला हे शब्द थेट मनाला लागले असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की कोणीतरी हे आधी सांगायला हवं होतं, तर मनाची गुपितेला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण गोड खोटं नाही तर आयुष्य बदलणारं सत्य बोलतो. चौथी चूक, समोरच्याला गमावण्याची भीती दाखवणं. तू गेलास तर मी संपलो, तुझ्याशिवाय माझं काहीच नाही. हे ऐकायला प्रेमासारखं वाटतं, पण मनोविज्ञान वेगळं सांगतं. जिथे भीती असते तिथे आदर राहत नाही. पाचवी आणि सगळ्यात मोठी चूक, स्वतःला थांबवणं. स्वप्न थांबवणं, हसू थांबवणं, स्वतःचं आयुष्य थांबवणं. प्रेमासाठी स्वतःला हरवणं ही सगळ्यात मोठी हार आहे. खरं आकर्षण तेव्हा तयार होतं जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये पूर्ण असता. लक्षात ठेवा, प्रेम मिळवण्यासाठी तुम्हाला अधिक काही करायचं नसतं, तर काही गोष्टी थांबवायच्या असतात. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता तेव्हा जग ती ओळखायला लागतं. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि ज्याला याची गरज आहे त्याच्यासोबत शेअर करा. मनाची गुपिते, इथे आपण मन समजून घेतो. धन्यवाद.